जेव्हा जीव त्या कलेला, जीव कलेला यमदूत किंवा प्रत्यक्ष यम घेऊन जातात आणि चित्रगुप्तासमोर पुढे उभे करतात, त्यावेळेला साक्ष द्यायला कोण असतं? तुमच्या आमच्यातलं कोणी असतं? दहा दिशांच्या दहा देवता तिथं जातात, चंद्र सूर्य जातात, दिवस रात्र जातात, तीन संध्याकाल, प्रातः संध्या, मध्यान्ह संध्या, सायं संध्या, याच्या देवता तिथं जातात आणि मग त्याचा हिशोब लावला जातो चित्रगुप्ताकडून. हा, यांनी असे असे उद्योग केलेले आहेत. मनामध्ये काय केलं, वाणीनं काय केलं, कृतीनं काय केलं. पण सुदैवानं कलियुगातील लोकांना we are been exempted. शरीरानं काय केलं याला जास्त महत्व दिलंय. पूर्व काळामध्ये मनामध्ये जरी काही वाईट केलं तरी त्याचा फटका आहे. सुदैवानं आत्ता नाहीये कलियुगात. याचा अर्थ चला बरं झालं असा अर्थ नाही, कारण मनामध्ये दहा वेळा विचार कराल, शरीराने एकदा तरी कराल.